दोन ते तीन दिवसांपूर्वी सांगलीतील कॉलेज कर्नर इथं एका तरुणीवर कोळताना जीव घेणं हल्ला करण्यात आला यावेळी ती तरुणी जीव वाचवण्यासाठी आरडाओरड करत होती त्यावेळी अमित मुळके या रिक्षाचालकाने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या तरुणीना आपल्या रिक्षातून शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं आणि त्या मुलीला योग्य वेळी उपचार मिळाल्याने त्या तरुणीचा जीव वाचला त्या धाडसे तरुणामुळे एका तरुणीचा जीव वाचवला अशा या धाडसे तरुणाचं जिल्ह्यातून कौतुक होतं त्यामुळे आज सांगलीत शिवसेनेकडून अमित मुळके या जिगरबाज तरुणाचा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर सत्कार करून त्याचं कौतुक केलं यावेळी उपजिल्हा प्रमुख उमाकांत कार्वेकर परूज तालुका प्रमुख प्रशांत लेंगरे मिरज तालुका उपतालुका प्रमुख उपशहर प्रमुख कुमारभाऊ राठोड विनायक एडके सांगली शहर संघटक धर्मेंद्र कोळी सहकार सेना जिल्हा प्रमुख प्रदीप बर्गे वैद्यकीय मदत कक्ष संजय सुता यांच्यासह अन्य शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते पूर्वी सांगलीमध्ये एक दुर्दैवी घटना घडली एक कॉलेजला के डब्ल्यू सीला येणारी जी एक युवती होती तिच्यावरती सकाळीच बरोबर साडेआठ वाजता दिवसात डवळ्या तिच्यावरती कोयत्याने सपसप एक माथेफिरूने हल्ला केला त्या दरम्यान कुणाला माहित नव्हतं तो मातीफिरी कोण आहे परंतु त्यानंतर कळलं की तो तिचा नवराच आहे पण त्या ठिकाणी असं घडलं की तिलाही काही कळलं नाही त्या एका क्षणामध्ये तिनं त्यानं सपासप तिच्यावरती वार केले आणि त्या वेळेला तिथं असंख्य लोकं बघायची भूमिका करत होते आणि असं करत असतानासुद्धा त्या ठिकाणी आमचे मुळीक म्हणून रिक्षा ड्रायव्हर आहेत जे आमचे शिवसैनिक आहेत आणि ह्या शिवसैनिकांनी स्व खरंच शिवाजी महाराजांचा मावळा कसा असावा याचं धाडसी कृत दृश्य त्या ठिकाणी दाखवून दिलं आणि त्या त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या घटनेला घटनेस्थळी जे काय घडलं ती काय आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतलं त्याच्या त्या दृष्टिकोनातनं आम्हाला लक्षात आलं की त्या ठिकाणी तो सगळ्यांना कोयता घेऊन अंगावर जात होता परंतु आमच्या मुळीकने कुठलाही जीवाची न विचार करता कुठल्याही जीवाची पर्वा न करता वेळ पडल्यास ते वार अंगावर झेलण्याची तयारी ठेवून त्या एका युवतीचा प्राण वाचवला त्याबद्दल आज आम्ही सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने त्याचा सत्कार केला आणि त्यानंतर त्या, त्या मुळीक कुटुंबाची आणि मुळीक ह्याची संपूर्ण जबाबदारी इथून पुढच्या काळामध्ये शिवसेनेची असेल आणि इथून पुढच्या अशा गोष्टी घडल्या किंवा घडून येत यासाठी मुळीक आणि मुळीकसारखे बरेच युवकांनी पुढे यावं असं आमचं सगळं सर्व सांगली जिल्ह्यातील युवकांना आव्हान आहे